सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच 3 वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या 3 वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्त ॲग्रीसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक पंडित खांदवे यांनी शुभेच्छा दिल्या.
पंडित निवृत्ती खांदवे, संचालक, ॲग्रीसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, नाशिक. नाशिक लोकशाही न्यूजच्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त ॲग्रीसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.